विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी नवोदय नवनीत प्रकाशनाच्या पुस्तकातील गणित या विषयातील दशांश अपूर्णांक या घटकातील स्वाध्याय तुम्हाला या लाईव्ह तासिकेमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपमध्ये ॲड करेन व दररोज तुम्ही त्या ठिकाणी लाईव्ह क्लास करू शकाल. तर चला या ठिकाणी आपण आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न काय आहे पाहूया. पहिल्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे, कंस आहे त्याच्यामध्ये पस्तीस पॉईंट सहा दोन चार वजा सव्वीस पॉईंट पाच एक शून्य कंस बंद या मांडणीला चौदाने भागल्यावर भागाकार किती येतो, काय दिलेला आहे पहा. पस्तीस दशांश चिन्ह सहा दोन चार वजा सव्वीस दशांश चिन्ह पाच एक शून्य याला आपल्याला काय करा म्हणते, ह्या मांडणीला चौदाने भाग घालायचे. मग वजाबाकी करा, दशांशाची वजाबाकी आहे, दशांशाच्या खाली दशांश चिन्ह लिहून वजाबाकी करा. पस्तीस दशांश चिन्ह सहा दोन चार वजा सव्वीस दशांश चिन्ह पाच एक शून्य, चार दोनमधून एक गेला एक राहिला, सहामधून पाच गेला एक राहिला, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह, पा पाचमधून सहा जात नाही, इथला हातचा इथं घ्या, पंधरामधून सहा गेले नऊ राहिले, दोन दोन गेले शून्य, काय आलं नऊ दशांश चिन्ह एक एक चार भागिले चौदा. याला चौदानं भाग घालायचे आपल्याला. मग चौदा नऊला भाग जाते का, जात नाही, शून्य. मग हे दशांश, इथला दशांश इथं आला, काय झालं एक्क्याण्णव, चौदी सत्ते अठ्ठ्याण्णव जास्त होते, चौदा चौदी सत्ती चौऱ्याऐंशी, सहाचा भाग बसला, उरले किती चौऱ्याऐंशी आणि सहा नव्वद, सात उरले, एकाहत्तर झाले, चौदा पंचे सत्तर, एक उरला, पुढे चार आहे, चौदा झाले, चौदा एक चौदा. उत्तर काय आलं शून्य दशांश चिन्ह सहा पाच एक हे उत्तर आलं. काय आलं उत्तर शून्य दशांश चिन्ह सहा पाच एक. किंवा तुम्ही ह्याला असंही करू शकता, कसं नऊ दशांश चिन्ह एक एक चार भागिले चौदा, हे दशांश काढून टाका, तीन अंक आहे, तीन शून्य द्या, चौदानं भाग घाला, चौदी सखी चौऱ्याऐंशी, सात उरले एकाहत्तर झाले, चौदा पंचे सत्तर, एक उरला चौदा झाले, चौदा एक चौदा, सहाशे एक्कावन्न आणि हे चौदा एक चौदा, हे सहाशे एक्कावन्न भागाकार आणि हे चौदा एक चौदा एक आणि हे तीन शून्य एक हजार, सहाशे एक्कावन्न भागिले म्हणजे छेदामध्ये एक हजार, हे छेदातले तीन शून्य कटले, दशांश इथं आला शून्य दशांश चिन्ह सहा पाच एक, हे उत्तर येईल. काय येईल शून्य दशांश चिन्ह सहा पाच एक आलं. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला.
पुढच्या प्रश्नाकडे जायचं. चला, लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. आहे प्रश्न क्रमांक दोन, पुढीलपैकी कशाची किंमत एक आहे? चला एक पर्याय एक एक घ्या. ए पर्याय काय आहे? शून्य दशांश चिन्ह तीन शून्य चार गुणिले वीस भागिले तीनशे चार गुणिले दोन. आता पहा, आपण दशांश चिन्ह नाही असं जर समजलं तर काय होते? तीनशे चार गुणिले वीस आणि तीनशे चार छेदामध्ये तीनशे चार गुणिले दोन, आणि इथं शून्य दशांश चिन्ह तीन शून्य चार गुणिले वीस छेदामध्ये तीन दशांश शून्य चार गुणिले दोन. हे पर्याय ए, हे पर्याय बी. आता पहा, किंमत एक आली पाहिजे. एक येण्यासाठी इथं काय, हा दशांश इथला निघून गेला पाहिजे, इथं तीनशे चार आणि इथं वीस पाहिजे, तर किंमत एक येते. मग हा जर दशांश आपण काढला तर दशांशाच्या पुढे किती अंक आहेत? तीन अंक आहेत. मग इथं जर आपण तीन शून्य दिले तर काय येतं हे? तीनशे चार एक तीनशे चार, तीनशे चार एक तीनशे चार, हा एक शून्य कटला, हा एक शून्य कटला, बे एक बे, बे एक बे शून्य, म्हणजे एक छेद शंभर. किंमत एक इथे का नाही, तर शून्य दशांश चिन्ह शून्य एक, म्हणजे हे पर्याय उत्तर हे येईल का? नाही. पुढचं पाहू आपण, तर दशांश इथे दशांश आहे, इथे दशांश आहे. इथं किती अंकानंतर दशांश आहे? तीन. आणि इथं किती अंकानंतर दशांश आहे? दोन. मग इथे एक जर शून्य दिला तर इथेही बराबरी झाली ह्याची, हे काय होईल मग? हे दशांश निघून गेला. किंवा हा दोन अंक सोडून इथं दशांशाला बराबर झालं, इथला दशांश काढायसाठी इथं शून्य दिला, म्हणजे हे तीनशे चार एक तीनशे चार, तीनशे चार एक तीनशे चार, वीस एक वीस, वीस एक वीस, काय आलं? एक. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. काय? पर्याय क्रमांक बी आलं. का अवघड आहे का हो? काहीच अवघड नाही. पर्याय सी पण पाहू आपण. शून्य दशांश चिन्ह तीन शून्य चार गुणिले वीस छेदामध्ये तीस दशांश चिन्ह चार गुणिले दोन. आता पहा, इथं दशांशाच्या पुढे एक अंक आहे, इथं तीन अंक आहेत. मग हे समान करण्यासाठी काय करावं लागेल? इथं आपल्याला दोन शून्य द्यावे लागतील, म्हणजे हे काय झालं? बराबर झालं. म्हणजे तीनशे चार एक तीनशे चार, तीनशे चार एक तीनशे चार, हे शून्य कटला, हे कटला, बे एक बे, बे एक बे शून्य, एक छेद दहा म्हणजे शून्य दशांश चिन्ह एक. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल का? नाही, सीचं बी एक येत नाही उत्तर. पर्याय क्रमांक डी पहा, का आहे? शून्य दशांश चिन्ह तीन शून्य चार गुणिले वीस भागिले तीनशे चार गुणिले शून्य दशांश चिन्ह दोन. आता पहा, छेदात दशांश आहे, अंशात दशांश आहे, पण अंशामध्ये तीन अंक आहे दशांशाच्या पुढं, छेदामध्ये एक अंक आहे. मग आपण काय करू, इथं दोन शून्य देऊ, इथं तीन अंक झाले, इथे तीन अंक झाले, ह्या दशांश काय झाला? निघून गेला. मग तीनशे चार एक तीनशे चार, आणि हा शून्य कटला, हा शून्य कटला, बे एक बे, बे एक बे शून्य, एक छेद दहा म्हणजे शून्य दशांश चिन्ह एक. पर्याय क्रमांक डी सुद्धा येणार नाही. उत्तर काय येईल आपलं? पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. काय येईल? पर्याय क्रमांक बी आलं. तिसरा प्रश्न काय आहे? सात दशांश चिन्ह शून्य सात कॉमा सात दशांश चिन्ह शून्य शून्य सात कॉमा सत्तर दशांश शून्य शून्य सात कॉमा सातशे दशांश चिन्ह शून्य शून्य सात ची बेरीज किती? आपल्याला यांची बेरीज विचारली आहे. कुणाची? यांची. सात दशांश शून्य सात, सात दशांश शून्य शून्य सात, सत्तर दशांश चिन्ह शून्य शून्य सात, सातशे दशांश चिन्ह शून्य शून्य सात यांची आपल्याला बेरीज करायची. मग आपण काय करू, दशांशाची बेरीज आहे याची उभी मांडणी करू, म्हणजे आपल्याला दशांशाच्या खाली दशांश चिन्ह देता येईल. सात दशांश चिन्ह शून्य सात अधिक दशांशाच्या खाली दशांश द्या, सात दशांश चिन्ह शून्य शून्य सात अधिक हे सत्तर दशांश चिन्ह शून्य शून्य सात, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह आलं पाहिजे. त्यानंतर सातशे दशांश चिन्ह ही एक दोन तीन चार, ही एक दोन तीन चार संख्या सातशे दशांश शून्य शून्य सात. बेरीज करा, ह्याच्या वर काहीच नाही म्हणजे काय आहे? शून्य आहे. काहीच नाही म्हणजे काय आहे? शून्य आहे. बेरीज करा, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीसला एक, हातचे किती आले? दोन, सात आणि दोन नऊ, हे नऊला नऊ, शून्याला शून्य, दशांशाच्या खाली दशांश चिन्ह, सात आणि सात चौदाला चार, हातचा किती आला? एक, सात आणि एक आठ आणि सातीला सात, सातशे चौऱ्याऐंशी दशांश चिन्ह शून्य नऊ एक हे उत्तर येईल. काय उत्तर येईल? सातशे चौऱ्याऐंशी दशांश चिन्ह शून्य नऊ एक. पर्याय क्रमांक सातशे चौऱ्याऐंशी दशांश चिन्ह शून्य नऊ एक हे उत्तर येईल. आलं पर्याय ए, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. प्रश्न क्रमांक चार का आहे? कंस आहे, कंसामध्ये एक दशांश चिन्ह सात गुणिले आठ दशांश चिन्ह पाच वजा एक दशांश चिन्ह पाच गुणिले एक दशांश चिन्ह सात. पहा, एक दशांश चिन्ह सात गुणिले आठ दशांश चिन्ह पाच वजा एक दशांश चिन्ह पाच गुणिले एक दशांश चिन्ह सात. आता यामध्ये तुम्हाला काही सारखं दिसतंय का? तर हे एक दशांश चिन्ह सात इथं या आहे, इथं या आहे, या दोघांमध्ये गुणिलेचं चिन्ह आहे आणि इथं वजा चिन्ह आहे. तर मग आपण काय करू, या कंसाच्या बाहेर या एक दशांश सातलाच बाहेर घेऊ. हे एक दशांश चिन्ह सात जर बाहेर घेतलो तर काय होईल, ह्या दोघांमध्ये कंस आणि एक दशांश चिन्ह सातमध्ये काहीच नाही म्हणजे गुणाकाराचं चिन्ह आहे, बरोबर आहे. मग आता इथं काय शिल्लक राहील, आठ दशांश चिन्ह पाच, हे वजाचं चिन्ह जशास तसं. पुन्हा इथं काय आहे, एक दशांश चिन्ह पाच आणि हे एक दशांश चिन्ह सात तर इथं घेतलेलं आहे, कंस बंद.
कंस बंद. आता काय करा, हे आठ दशांश चिन्ह पाच वजा एक दशांश चिन्ह पाच यांची वजाबाकी करा. पाचमधून पाच गेले, शून्य राहिले, दशांशाच्या खाली दशांश चिन्ह. आठमधून एक गेलं, सात राहिलं. मग हे एक दशांश चिन्ह सात गुणिले सात काय आलं ह्याचं उत्तर? सात दशांश शून्य म्हणजे सात. आता दशांशाचा गुणाकार आपण कसं करतो? दशांश चिन्ह नाही असं समजून गुणाकार करतो, बरोबर आहे. सतरी सतरा सत्तर एकोणीसाचे, सतरा पाचा पंच्याऐंशी, सतरी सखी दुगोदरशी, सतरा सत्तर एकशे एकोणीस. आता आपल्याला राहिला प्रश्न दशांश चिन्हाचा. दशांश चिन्ह कुठं द्यायचं आहे? तर उजवीकडून एक अंक सोडून दशांश चिन्ह आहे प्रश्नामध्ये, मग उत्तरामध्ये बी उजवीकडून एक अंक सोडून दशांश चिन्ह द्या. म्हणजे अकरा दशांश चिन्ह नऊ हे उत्तर येईल. काय येईल? अकरा दशांश चिन्ह नऊ. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येते. काय येते? पर्याय क्रमांक बी. आलं का लक्षात? अकरा दशांश चिन्ह नऊ, पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. ज्या प्रश्न क्रमांक पाच, दोन कॉमा शून्य दशांश चिन्ह दोन कॉमा शून्य दशांश चिन्ह शून्य दोन आणि शून्य दशांश चिन्ह शून्य शून्य दोन यांचा गुणाकार किती? पहा, प्रश्न एकदम सोपा आहे विद्यार्थी मित्रांनो. काय आहे? दोन कॉमा शून्य दशांश चिन्ह दोन कॉमा शून्य दशांश चिन्ह शून्य दोन आणि शून्य दशांश चिन्ह शून्य शून्य दोन यांचा गुणाकार करायचे. म्हणजे ह्याची मांडणी अशी करा, दोन गुणिले शून्य दशांश चिन्ह दोन गुणिले शून्य दशांश चिन्ह शून्य दोन गुणिले शून्य दशांश चिन्ह शून्य शून्य दोन. आता काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, दशांशाचा गुणाकार करते वेळी दशांश चिन्ह नाही असं समजून गुणाकार करायचा. दशांश चिन्ह आहे का? नाही. नाही असं समजून गुणाकार करा. मग इथं जर केलं तर इथं काय राहील? दोन, इथं दोन, इथं दोन, इथं दोन, कारण की मागच्या शून्याला काही किंमत आहे का? नाही. मग दोन गुणिले दोन किती झाले? चार. चार हे दोन गुणिले दोन चार, हे चार गुणिले दोन आणि हे गुणिले दोन म्हणजे काय झालं? हे हे चार गुणिले या दोघाचा गुणाकार चार, चार चौक सोळा, गुणाकार किती आला? सोळा. किंवा बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ, आठ दोन्ही सोळा, गुणाकार किती आला? सोळा आला. मग आता गुणाकार सोळा आल्याच्या नंतर प्रश्नामध्ये दशांश चिन्ह आहे, दशांश चिन्ह नाही असं समजून आपण गुणाकार केला, गुणाकार आला सोळा. मग प्रश्नामध्ये दशांश आहे, तर मग आता ते किती अंक सोडून आहे उजवीकडून मोजा. इथं किती अंक आहेत? एक दोन तीन, हे तीन अधिक इथं किती आहेत? दोन अधिक इथं एक, म्हणजे ही एक आणि दोन तीन आणि तीन सहा, सहा अंक सोडून दशांश चिन्ह द्यावं लागेल. मग सहा अंक सोडून म्हणजे इथं किती अंक आहेत? दोन अंक आहेत. मग आता आणखी किती घ्यावे लागतील? सहा अंक होण्यासाठी चार घ्यावे लागतील. मग चार शून्य घ्या, एक दोन, हे तीन, हे चार आणि हे दशांश आणि ह्याच्या पाठीमागे शून्य, म्हणजे काय आलं? शून्य दशांश चिन्ह एक दोन तीन चार शून्य आणि मग एक सहा. उत्तर काय आलं? शून्य दशांश चिन्ह शून्य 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 एक सहा हे उत्तर येईल. पर्याय आहे का? शून्य दशांश चिन्ह शून्य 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 एक सहा. पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. काय येईल? पर्याय क्रमांक डी. ज्यांचा आलंय त्यांचा अभिनंदन. प्रश्न क्रमांक सहा का आहे? सहा पॉईंट तीन मधील सहा. सात दशांश चिन्ह सात कॉमा सात दशांश चिन्ह शून्य सात कॉमा सात दशांश चिन्ह शून्य शून्य सात आणि सत्याहत्तर दशांश चिन्ह शून्य शून्य सात सात यांची बेरीज किती? आपल्याला इथं काय करायचे? यांची बेरीज करायची. काय करायचे तर यांची बेरीज. काय काय आहेत संख्या? हे सात दशांश चिन्ह सात. आपण काय करू? दशांशाची बेरीज आहे, मग उभी मांडणी करू म्हणजे आपल्याला सोपं जाते. कशामुळं? दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह येते. हे सात दशांश चिन्ह सात घेतलं. आता हे सात दशांश चिन्ह शून्य सात, दशांशाच्या खाली दशांश चिन्ह आलाच पाहिजे. त्यानंतर सात दशांश चिन्ह शून्य शून्य सात आणि त्याच्यानंतर सत्याहत्तर दशांश चिन्ह शून्य शून्य सात सात शून्य शून्य सात सात यांची बेरीज करा. इथं शून्य, इथं शून्य घ्या, इथं काहीच नाही म्हणजे शून्य घ्या, नसेल तर काही हरकत नाही. इथं काही नाही म्हणजे शून्य घ्या, नाही घेतलं तरी चालतं. सातच्या वर काही नाही म्हणजे काहीच नाही, शून्यच असतं. हे सातला सात, सात आणि सात चौदाला चार, हातचा किती आला एक, सात आणि एक आठ, हे सातला सात, दशांशाच्या खाली दशांश चिन्ह, सात आणि सात चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीसला आठ, हातचे आले दोन, सात आणि सात चौदा आणि सात एकवीस आणि सात अठ्ठावीसला आठ, हातचे किती आले दोन, सात आणि दोन नऊ. उत्तर काय आलं? अठ्ठ्याण्णव दशांश चिन्ह सात आठ चार सात, अठ्ठ्याण्णव दशांश चिन्ह सात आठ चार सात हे उत्तर येईल. पर्यायात आहे का अठ्ठ्याण्णव दशांश चिन्ह सात आठ चार सात, सात आठ चार सात, पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. काय येईल? पर्याय क्रमांक बी. क्रमांक सात, पाच पूर्णांक तीन छेद पाच अधिक दोन पूर्णांक एक छेद दोन वजा शून्य दशांश चिन्ह सात आठ पाच अधिक तीन कंसामध्ये बारा वजा सात या पदावलीची किंमत आहे. आपल्याला ही दिलेली काय करायची? पदावली सोडवायची आहे. दिलेली पदावली सोडवा. पाच पूर्णांक तीन छेद पाच अधिक दोन पूर्णांक एक छेद दोन वजा शून्य दशांश चिन्ह सात आठ पाच अधिक तीन कंसामध्ये बारा वजा सात. मग काय करा? पूर्णांकयुक्त अपूर्णांक कथा आहे, अपूर्णांकात करा. पाचा पाचा पंचवीस आणि तीन अठ्ठावीस, अठ्ठावीस छेद पाच अधिक बेदुनी चार, चार आणि एक पाच, पाच छेद दोन वजा शून्य दशांश चिन्ह सात आठ पाच अधिक तीन, या कंसामध्ये तीनमध्ये काहीच नाही म्हणजे गुणाकारात चिन्ह आहे. बारामधून सात गेले किती राहिले? पाच राहिले, म्हणजे तीन गुणिले पाच झालं हे. आता इथं दशांश आहे, आपण काय करू, हे दशांश चिन्ह काढून टाकू किंवा मग ह्याला दशांशामध्ये रूपांतर करू, म्हणजे सगळ्यात सोपं जाईल. ह्याला जर दशांशामध्ये जर घेतलं तर पाचनं भाग घातलं तर पाचा पाचा पंचवीस, अठ्ठावीसमधून पंचवीस गेले किती राहिले, तीन राहिले. दशांश द्या, तीस झाले, पाच सक तीस, पाच पॉईंट सहा अधिक पाच छेद दोन म्हणजे बेदुनी चार, एक उरला, भाग जात नाही, दशांश दिला, दहा झाले, बेपंचे दहा हे दोन पॉईंट पाच वजा शून्य दशांश चिन्ह सात आठ पाच अधिक तीना पाचा पंधरा, पा चला बेरीज करा, पाच दशांश चिन्ह सहा अधिक दोन दशांश चिन्ह पाच, यांची आगो यांची बेरीज करा, पुन्हा हे वजा करा, हे बेरीज करा. मग वजाबाकी जर केलं अगोदर बेरीज, कंचे भागुबेच्या नियमानुसार अगोदर बेरीज पुन्हा वजाबाकी. मग यांची बेरीज करा, सहा आणि पाच किती झाले अकरा, अकराला एक दशांश चिन्ह दशांश तसं, सहा आणि पाच अकरा, अकराला एक दशांश चिन्ह जशास तसं. मग ह्या हातचा एक, पाच आणि एक सहा, सहा आणि दोन आठ, आठ दशांश चिन्ह एक. मग काय आलं इथं, हे आठ दशांश चिन्ह एक वजा शून्य दशांश चिन्ह सात आठ पाच, शून्य दशांश चिन्ह सात आठ पाच यांची वजाबाकी करा. वजाबाकी जर केलं तर शून्य दशांश चिन्ह सात आठ पाच. या दोघाची बेरीज तुम्ही म्हणसाल या दोघाची बेरीज करा, बेरीज होत नाही, पंधरा अधिक शून्य दशांश आठ पाच होत नाही, कारण की शून्य दशांश चिन्ह सात आठ पाचचं चिन्ह ऋण आहे आणि याचं चिन्ह आहे, चिन्ह भिन्न असतील तर वजाबाकीच होते, बेरीज कधी होत नाही. समान चिन्ह असतील तर बेरीज होते. नियम का आहे गणिताचा, समान चिन्ह असतील तर बेरीज करा, समान असलेलं चिन्ह द्या. मग चिन्ह दोघांचंही ऋण असेल तर बेरीज करावी, ऋण चिन्ह द्यावे, आणि भिन्न चिन्ह असतील तर त्याची वजाबाकी करावी आणि मोठ्या संख्येत चिन्ह द्यावं. म्हणजे आपल्याला ह्या पंधरामधून हे वजा करावंच लागतं. मग त्याच्यापेक्षा आपण ह्याच्यातून हे वजा करू. हे पाच राहिले, नऊमधून आठ गेले एक राहिले, दहामधून सात गेले तीन आणि हे सात. मग काय आलं, सात अधिक हे पंधरा म्हणजे सात दशांश चिन्ह तीन एक पाच अधिक पंधरा. बेरीज करा, इथं काय आहे, ह्याचा दशांश इथं आहे म्हणजे इथं पुढं शून्य तुम्ही किती लिहू शकता, काही हरकत नाही. मग पंधरा आणि सात पूर्णांकाची बेरीज करा बावीस, इथं शून्य आहे, मग हे दशांश तीन एक पाच म्हणजे बावीस दशांश चिन्ह तीन एक पाच हे उत्तर येईल. उत्तर काय येईल, बावीस दशांश चिन्ह तीन एक पाच. पुढचा प्रश्न, दोन दशमान संख्यांची बेरीज, दशमान म्हणजे दशांश असलेल्या संख्यांची बेरीज एकशे सदुसष्ट दशांश चिन्ह दोन पाच आहे. जर एक संख्या दुसरीपेक्षा अठरा दशांश चिन्ह पाच शून्यने मोठी असेल, इथं दशांश आहे, अठरा दशांश चिन्ह पाच शून्यने मोठी असेल तर मोठी संख्या आहे. काय आहे पहा, दोन संख्यांची बेरीज दिली आहे आणि एक संख्या समजा एक संख्या एक्स आहे आणि दुसरी संख्या हिच्यापेक्षा मोठी आहे, म्हणजे काय होईल हे अठरा दशांश चिन्ह पाच शून्य अधिक एक्स आलं आणि ह्यांची बेरीज दिली आहे. मग आपल्याला जर दोन संख्यांची बेरीज आणि या दोन संख्येमधला फरक किती आहे अठरा दशांश चिन्ह पाच शून्य. मग आपल्याला जर असं जर दश विना दशांशाचं जर उदाहरण दिलं तर आपण काय केलं असतो, आपण शिकलो असं तर काय करतो आपण, मोठी संख्या जर काढायची असेल, मोठी संख्या जर काढायची असेल तर आपण काय करतो, यांची बेरीज किती आहे एकशे सदुसष्ट दशांश चिन्ह दोन पाच अधिक, मोठी संख्या काढायची झाली तर अधिक, लहान संख्या काढायची झाली तर इथं वजा येणार, अधिक दोघांमधील फरक किती आहे अठरा दशांश चिन्ह पाच शून्य आणि भागिले दोन, भागिले दोन. हे पाचला पाच, बारा पाच आणि दोन सात, दशांश चिन्ह जशास तसं आठ आणि सात पंधराला पाच, हातच्याला एक, आठ आणि सात पंधराला पाच, हातचा एक, हातचा एक आला, सहा आणि एक सात आणि एक आठ, एकशे पंच्याऐंशी दशांश चिन्ह सात पाच भागिले दोन, दोन न भाग घाला, बे एक बे ब्याण्णवे अठरा, काय आहे पाच, बे दोन्ही चार, दशांश चिन्ह जशास तसं एक उरला पुढं गेला सतरा झाले, काय झालं मग बे आठी सोळा, पुन्हा एक उरला पुढं गेला पंधरा झाले, बे सत्ती चौदा, बे सत्ती चौदा, एक उरला दहा झाले, बे पंचे दहा, काय आलं हो आठ ब्याण्णव दशांश चिन्ह आठ सात पाच हे उत्तर येईल. काय येईल उत्तर ब्याण्णव दशांश चिन्ह आठ सात पाच. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. ब्याण्णव दशांश चिन्ह आठ सात पाच हे उत्तर आलेलं आहे. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. प्रश्न क्रमांक नऊ काय आहे? प्रश्न क्रमांक नऊ, जर पाच दशांश चिन्ह दोन आठ पाच दशांश चिन्ह दोन आठ गुणिले शून्य दशांश चिन्ह आठ बरोबर चार दशांश चिन्ह दोन दोन चार तर बावन्न दशांश आठ गुणिले शून्य दशांश चिन्ह आठची किंमत आहे. याची किंमत काढायची आपल्याला, कशाची? पाच दशांश चिन्ह दोन आठ. पहा, पाच दशांश चिन्ह दोन आठ गुणिले शून्य दशांश चिन्ह आठ बरोबर चार दशांश चिन्ह दोन दोन चार हे जर आहे. आणि आता तर तर काय म्हणतंय बावन्न दशांश चिन्ह आठ गुणिले शून्य दशांश चिन्ह आठ बरोबर किती? आता पहा, एकदम सोपा प्रश्न आहे, अवघड काहीच नाही. गुणाकार आपल्याला दिले, गुणाकार करत बसायची गरज नाही, उत्तर आधीच दिले. फक्त इथं प्रश्न आहे कशाचा, दशांश चिन्ह कुठं द्यायचा. इथं काय पहा, दशांश चिन्ह नाही असं समजा, काय दिले पाचशे अठ्ठावीस, बरोबर आहे. इथं बी नाही असं समजा, गुणिले आठ बरोबर चार हजार दोनशे चोवीस, बरोबर आहे.
पाचशे अठ्ठावीस गुणिले आठ बरोबर चार हजार दोनशे चोवीस. तसंच इथं बी दशांश चिन्ह नाही असं समजा का पाचशे अठ्ठावीस गुणिले आठ, मग इथं बी उत्तर काय येईल ह्याचं? हे पाचशे अठ्ठावीसला पाचशे अठ्ठावीस गुणिले गुणिले आठला आठ, म्हणजे इथंही उत्तर काय येणार आहे? चार हजार दोनशे चोवीस. म्हणजे उत्तर काय येणार आहे? चार हजार दोनशे चोवीस येणार आहे, बरोबर आहे. मग आता हे गुणाकार आहे, दशांश चिन्ह नाही असं समजून गुणाकार केला, गुणाकाराला चार हजार दोनशे अठ्ठावीस. मग इथं काय केलंय, दशांशाच्या पुढचे इथले दोन आणि इथला एक, एकूण किती अंक झाले दशांशाच्या पुढे तीन. मग हे एक दोन तीन, तीन अंक सोडून इथं दशांश दिला तर काय आलं? चार दशांश चिन्ह दोन दोन चार. तसंच तर मधी दशांशाच्या पुढे इथे एक आहे आणि इथे एक आहे, एकूण किती अंक आहे दशांश पुढे दोन. मग उजवीकडून दोन अंक सोडून दशांश द्या, म्हणजे इथे येईल बेचाळीस दशांश चिन्ह दोन चार हे उत्तर येईल. उत्तर काय येईल? बेचाळीस दशांश चिन्ह दोन चार, बेचाळीस दशांश चिन्ह दोन चार, पर्याय क्रमांक ए हे उत्तर येईल. काय येईल? पर्याय क्रमांक ए. आलं का लक्षात? बेचाळीस दशांश चिन्ह दोन चार, पर्याय क्रमांक ए. क्रमांक दहा, स्वाध्याय सहा पॉईंट तीन मधील प्रश्न क्रमांक दहा. का आहे प्रश्न क्रमांक दहा? एक छेद दहा अधिक अकरा छेद शंभर अधिक एकशे अकरा छेदामध्ये एक हजार चे दशमान सममूल्य आहे. म्हणजे याचा दशांशातली समान किंमत काय, म्हणजे याची किंमत काय म्हणतंय? एक छेद दहा अधिक अकरा छेद शंभर अधिक एकशे अकरा छेदामध्ये एक हजार याची किंमत काढायची आपल्याला, म्हणजे ह्याची बेरीज करायची. मग बेरीज करा. बेरीज करत असताना सर्वप्रथम दशांशामध्ये ह्याला रूपांतर करून घ्या. दशांशामध्ये रूपांतर करून घ्या ह्याला. काय होईल? हा शून्य कटला, वर दशांश इथं आला, म्हणजे शून्य दशांश चिन्ह एक अधिक हे दोन शून्य कटले, उजवीकडून दोन अंक सोडून दशांश इथं येईल, शून्य दशांश चिन्ह एक एक अधिक तीन शून्य कटले तर वर तीन अंक सोडून दशांश द्या, एक दोन तीन, म्हणजे शून्य दशांश चिन्ह एक एक एक. मग ह्यांची बेरीज करा, शून्य दशांश चिन्ह एक अधिक शून्य दशांश चिन्ह एक एक अधिक शून्य दशांश चिन्ह एक एक एक, दशांशाच्या खाली दशांश चिन्ह आला पाहिजे, म्हणजे हे एक, एक आणि एक दोन, एक दोन तीन दशांश शून्य, म्हणजे शून्य दशांश चिन्ह तू तीन दोन एक हे उत्तर येते. काय येते उत्तर? शून्य दशांश चिन्ह तीन दोन एक, पर्याय क्रमांक सी हे उत्तर येते. काय येते? पर्याय क्रमांक सी. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. हे दहा प्रश्न या ठिकाणी संपलेले आहेत. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. या ठिकाणी आपण थांबूया. जय हिंद, वंदे मातरम.